नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, पोलिसांची टीम सुभेदारांच्या घरी आलेली असते आणि त्यावेळेस ते बोलतात, मधुकर पाटील इथेच राहतात का? आणि आपण पाहतो मधुभाऊला ते सर्वजण अटक करण्यासाठी आलेले असतात आणि सर्वजण विचारतात, काय झाले इन्स्पेक्टर साहेब? आणि आपण पाहतो त्या ठिकाणी पत्रकार देखील आलेले असतात आणि पत्रकार हे मधुकर पाटील येथे कधीपासून राहतात, कधीपासून तुम्ही त्यांना आश्रय दिला आहे, असे एक ना अनेक प्रश्न विचारतात आणि त्यावेळेस घरातील सर्वजण अतिशय चिंतेमध्ये पडतात. त्यावेळेस अर्जुन हा विचारतो, इन्स्पेक्टर साहेब झाले तरी काय? त्यावेळेस इन्स्पेक्टर सांगतो, वात्सल्य आश्रममध्ये एक डेड बॉडी मिळालेली आहे, त्यासाठीच आम्ही मधुकर पाटील यांना अटक करण्यासाठी आलो आहोत. तेव्हा अर्जुन बोलतो, तुम्ही पंधरा मिनिटासाठी थांबू शकता का? तेव्हा इन्स्पेक्टर बोलतो, नाही, माझ्या हातात असते तर मी थांबू शकलो असतो, परंतु मी आता थांबू शकत नाही. आणि त्याच वेळेस आपण पाहतो त्या ठिकाणी चैतन्य देखील येतो आणि तो एक पेपर अर्जुनच्या हातामध्ये देतो आणि अर्जुनला बोलतो, तुम्ही मधुकर पाटील यांना अटक करू शकत नाहीत, हे आहे त्यांचे ॲट्रिसिमेटरी बिल. आणि त्यावेळेस आपण पाहतो सर्वजण अवाक झालेले असतात. पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण प्रताप, कल्पना हे मधुला घरामध्ये राहू देणार की नाहीत हे पाहणे अतिशय रंजककारक ठरणार आहे. तर अशाच प्रकारच्या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.